तुझं नाव काय?
मला नाही ओळखलं तू?
नाही.
मी सावळ्या कुंभार.
बर.
माझी बायको लय मस्त आहे. दोन गाढवानी लेकर आहेत मला.
बर.
म्हणजे माझ्याकडे दोन गाढवा आहेत, त्यांच्यावर लेकरावानी प्रेम करतो मी.
असं.
तसा प्रपंच नेट काय माझा मस्त आहे.
वा वा, सगळं चांगलं आहे ना?
<laughs> हा.
मग अडचण काय आहे?
कसं आहे बुवा, मला रोज पहाटे उठावं लागत, माती तुडवावी लागत, मडकी घडवावी लागते आणि ते नेऊन बाजारात टिकावं लागते.
बर. बर. हम्म. हम्म.
लय म्हणजे लय म्हणजे लय त्रास आहे मला. लय म्हणजे लय म्हणजे लय कटाळा आलाय.
हम्म. सावळ्या, प्रपंच करावा नेटका. अरे असं त्रासून कसं चालेल? तुझ्या मनातलं नैराश्य काढून टाक.
नाही, मला काढूनच टाकायचंय नैराश्य.
हम्म.
पण त्यासाठी बुवा काहीतरी मंत्र दे ना यार मला.
मी सांगीन तसं वागणार?
हा, तसंच वागीन.
तुला काही हिताच्या गोष्टी सांगतो.
सांगा बुवा.
परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण, चित्ता ठावे समाधान.
आहा. आहा. हो.
हम्म.
बुवा, तुझे बोल मी अमृतावानी माझ्या कानात साठवून ठेवले.
हम्म.
परधन मानावे जैसे वमन, परस्त्री माते समान जाण.
हा. वा वा.
समोरून जर ती आली चालून तर धरावे तिचे दोन्ही चरण.
ए!
<laughs>